तर मित्रांनो, प्रत्येकाला आपलं एक हक्काचं घर हवं असतं, आपलं एक स्वप्नातलं घर असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. परंतु मित्रांनो, प्रत्येकाच्या इच्छा या पुऱ्या होऊ शकतात असे होत नाही. कारण मित्रांनो, मुंबईसारख्या ठिकाणी तुमचा रोजचा खर्च, त्यात तुमचा मिळणारा पगार इत्यादीमध्ये आणि गगनाला भिडलेल्या घराच्या किमती इत्यादीमध्ये तुमचा मेळ कधीच बसत नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही जर म्हाडा लॉटरीमध्ये अर्ज केला आणि तुम्हाला जर घर लागले, नक्कीच हे घर हे तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत गौरी विनायक बिल्डर, तिसगाव कल्याण ईस्ट. तर मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुम्ही पाहत आहात माहिती 2.0 म्हणजे आपल्या हक्काचं चॅनल. तर मित्रांनो, कल्याणपासून 1800 मीटरवर असलेला हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 24 मीटर कार्पेट असलेला फ्लॅट मिळणार आहे. 24 मीटर म्हणजे खूपच कमी आहे, परंतु मित्रांनो, ज्या प्रकारे त्या फ्लॅटची किंमत आहे त्या हिशोबानं अगदी बरोबरच आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला 9.5 लाखापासून ते 11.5 लाखापर्यंत येथे फ्लॅट मिळणार आहे. तर मित्रांनो, येथे अर्ज करायला पाहिजे का? चला आपण त्याबद्दल सविस्तर माहिती आज जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे कल्याण स्टेशनवरून. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला उजव्या साईडला म्हणजे जे गौरी विनायक बिल्डरचे ऑफिस आहे तिथून एक 100 ते 150 मीटरवर तुम्हाला ही बिल्डिंग पाहायला मिळणार आहे. इथूनच जवळच 100 फूट म्हणून एक प्रसिद्ध एरिया आहे, 100 फूट. तेथे सोनवणे बिल्डर, राय बिल्डर अशा मोठमोठ्या उत्तुंग इमारती आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही राईटची जी इमारत आहे यामध्ये तुम्हाला जी मागच्या साईडला जी बिल्डिंग दिसत आहे ती म्हणजे ही म्हाडामधली बिल्डिंग आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सीझन सहारा ह्या बिल्डिंगबद्दल माहिती घेतली होती. तर मित्रांनो, आता तुम्ही जी ही 24 मीटरची समजा 24 मीटरची रूम घेतात, तर ही रूम तुम्हाला 1 RK म्हणून मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो 1 RK. आता तुम्हाला जर याबद्दल अजून माहिती हवी असेल तर मी तुमच्यासाठी सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. परंतु मित्रांनो, त्यासाठी तुमची मला तयारी पाहिजे, म्हणजे तसं तुम्ही मला कमेंटमध्ये कळवल्यानंतरच मी तसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता चर्चा करूया की ह्या एरियामध्ये ह्या प्राईजमध्ये फ्लॅट घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे. तर मित्रांनो, नक्कीच येथे तुम्ही हा फ्लॅट घेऊ शकता, कारण त्याची किंमत जी आहे त्या किमतीच्या हिशोबानं तुमच्या फ्लॅटला जवळपास 7,000 रुपये भाडं येथे नक्कीच मिळणार आहे. म्हणजे 1 RKला 7,000 रुपये भाडं मिळणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतः राहायला जरी नाही आले तर एक इन्व्हेस्टमेंट म्हणून येथे तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, या बिल्डिंगचं जे लोकेशन आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. ही साईट कल्याण स्टेशनपासून म्हणजे कल्याण पूर्वला एक 1800 मीटरवर उपलब्ध आहे.
येथे शाळा, कॉलेज, हॉस्पिटल अशा इत्यादी लोकॅलिटी तुम्हाला जवळच आहे. तर मित्रांनो, माझ्या मते त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही जी तुम्हाला समोर बिल्डिंग दिसते आहे हीच ती म्हाडाची बिल्डिंग आहे की ज्यामध्ये म्हाडाची घरे उपलब्ध आहे. परंतु मित्रांनो, गौरी विनायक बिल्डरच्या या साईटवर तुम्हाला म्हाडामध्ये खूपच कमी घरंही उपलब्ध आहे. त्यापेक्षा तुम्ही सीझन सहारा ट्राय करू शकता, कारण मित्रांनो सीझन सहाराला तुम्हाला प्रॉपर 1 BHK flat मिळणार आहे आणि ते अत्यंत जवळसुद्धा आहे. तर मित्रांनो, या एरियामध्ये जर तुम्ही चाळीमध्ये रूम घ्यायला गेलात 14 ते 15 लाख रुपये मोजावे लागतात. अशा ठिकाणी तुम्हाला बिल्डिंगमध्ये 1 RK 9 ते 11 लाखामध्ये दरम्यान मिळत असेल तर नक्कीच घ्यायला हरकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट्स नक्की करा, म्हणजे तुमच्यासाठी लवकरच पुढची साईट घेऊन येईल. धन्यवाद.